Sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी 26 दिवसानंतर फरार असलेल्या दोन आरोपीला आज पोलिसांनी ताब्यात घेतलं. CID आणि SIT पथकाच्या दोन्ही बाजूनी या घटनेचा जोरदार तपास चालू होता. 9 पथकं आणि जवळपास 150 कर्मचारी यामध्ये कामाला लावले होते. त्यामुळे Santosh Deshmukh हत्येप्रकरणी हे मोठं यश पोलिसांना लागल्याचं सांगितलं जातंय. सरपंचाच्या हत्येचा मास्टरमाइंड असलेला sudarshan ghule हा पोलिसांच्या हाती लागलाय. त्याच्याचबरोबर sudhir sangle या आरोपीला देखील पोलिसांना ताब्यात घेण्यामध्ये यश आलं. पण अजूनही या हत्येमधील आरोपी कृष्णा आंधळे हा फरार आहे. याला पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलेले नाही. त्याला सुद्धा लवकरच पकडलं जाईल असं पोलिसांनी आश्वासन दिलंय. खरं तर CID आणि सरकारी वकिलाने वाल्मिक कराडची 14 दिवसाची कस्टडी घेण्याचं कारण म्हणजे फरार असलेला sudarshan ghuleला शोधणं हा महत्त्वाचा मुद्दा असल्याचं सांगितलं होतं. sudarshan ghule हा वाल्मिक कराडच्या सांगितल्याप्रमाणेच काम करतो हे त्यामधून सिद्ध झालं होतं. त्यामुळे वाल्मिक कराडच्या चौथ्या दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये फरार असलेला sudarshan ghule यांना पकडण्यात आले. नेपाळला गेल्याची चर्चा, देश सोडल्याची चर्चा आणि 26 दिवस फरार असलेला सरपंच हत्येचा मास्टरमाइंड sudarshan ghule पोलिसांना कसं काय सापडला? sudarshan ghule नेमकं आहे तरी कोण? त्याच्यावरती किती गुन्हे दाखल आहे आणि तो पुण्यामध्ये असल्याची टीप नेमकं पोलिसांना कोणी दिली? चला पाहू सविस्तर. केज तालुक्यामधील मस्साजोग गावातील सरपंच Santosh Deshmukh त्यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या केल्याची घटना 9 डिसेंबरला घडली होती. या गुन्ह्याबद्दल केज पोलीस ठाण्यामध्ये sudarshan ghule, Krishna Andhale, sudhir sangle, Pratik Ghule, Mahesh Kedar, Jairam Chate आणि विष्णू चाटे या 7 जणांविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर म्हणजेच 10 डिसेंबरला पोलिसांनी लगेचच जयराम चाटे आणि महेश केदार या 2 आरोपींना ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर या घटनेतील तिसरा आरोपी प्रतीक घुले याला रांजणगाव परिसरामधून 11 डिसेंबरला ताब्यात घेतलं. तर या हत्येच्या प्रकरणी विष्णू चाटेला 18 डिसेंबरला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर खंडणी प्रकरणात आणि सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणात नाव असलेल्या वाल्मिक कराड यांनी पुणे CID ऑफिसला सरेंडर केलं. त्यानंतर सरपंचाच्या हत्येला तब्बल 26 दिवस झाल्यानंतर सरपंचाच्या हत्येतील मुख्य आरोपी sudarshan ghule आणि sudhir sangle या दोघांनाही पोलिसांनी पुण्यामधून ताब्यात घेतलंय. खरं तर सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येचा मास्टरमाइंड sudarshan ghule हाच सांगितलं जातंय. पण sudarshan ghule हा विष्णू साठे आणि वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच काम करतोय. त्याच्यावरती गावातील खंडणी प्रकरणापासून सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येपर्यंत त्याच्यावरती वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेत. पण पोलिसांनी sudarshan ghule या आरोपीला कसं काय ताब्यात घेतलं? sudarshan ghuleला ज्या लोकांनी पळून जाण्यास मदत केली होती त्या लोकांकडून पोलिसांना काही माहिती मिळाली होती. Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर sudarshan ghule, Krishna Andhale आणि sudhir sangle हे 3 लोक ज्या लोकांच्या संपर्कामध्ये होते त्यांच्याकडून या आरोपीची माहिती घेण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी आणि स्पेशल टीमने त्या माहितीच्या आधारे या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. खरं तर या तिघांच्या मागे CID, SIT आणि पोलिसांची टीम लागली होती. मुख्यमंत्र्यांनी देखील या घटनेची दखल घेतली आणि या तिघांना लवकरात लवकर ताब्यात घेण्याचे आश्वासन दिले. त्यांना पकडण्यासाठी एक टेक्निकल टीम बनवण्यात आली होती. या आरोपी ज्या लोकांच्या संपर्कामध्ये होते त्यांची चौकशी करण्यात आली. त्यांचे मोबाईलचे लोकेशन आणि कॉल हिस्ट्री काढण्यात आली आणि हे दोन्ही आरोपी आपला मोबाईल वारंवार बंद करायचे. पोलिसांना आणि CIDला चकवा देण्यासाठी या आरोपींनी नवीन सिम कार्ड देखील घेतलं होतं, पण त्यांच्या नेटवर्कच्या माहितीच्या आधारे फरार असलेल्या या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. या घटनेमध्ये विशेष म्हणजे sudarshan ghule आणि sudhir sangle यांना ताब्यात घेण्यासाठी एका डॉक्टरची मदत घेण्यात आली. त्या डॉक्टरने सांगितलेल्या टिपप्रमाणे sudarshan ghule आणि sudhir sangle या दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. पण sudarshan ghuleला पकडण्यासाठी पोलिसांनी गेल्या 2 दिवसामध्ये नेमकं असं काय केलं होतं की sudarshan ghuleचा ठाव ठिकाणा लागला. त्यासाठी सर्वात अगोदर वाल्मिक कराडची 14 दिवसाची पोलीस कोठडी मागवली, कारण की sudarshan ghule हा वाल्मिक कराडच्या जीवावरच उड्या मारायचा. म्हणजे वाल्मिक कराड जसं त्याला सांगायचे तसंच तो काम करायचा आणि ते त्याच्या फेसबुकच्या अकाउंटवरून देखील सिद्ध होतं. जर आपण sudarshan ghuleचं फेसबुक अकाउंट पाहिलं तर त्याच्यावरती वाल्मिक कराडबरोबर अनेक फोटो आहेत आणि sudarshan ghule Valmik कराडला आपला एक प्रकारचा देवच मानतो. म्हणजे एकंदरीत sudarshan ghuleने सरपंच Santosh Deshmukh यांचं निर्घृणपणे हत्या केली. या पाठीमागे त्याच्या एकट्याचं डोकं नसून आणखीन मोठ्या व्यक्तीचं डोकं असू शकतो. कारण की बघा, sudarshan ghule अवघ्या हा 25-26 वयाचा व्यक्ती आहे, त्याच्यामुळे तो एवढं मोठं कांड करू शकत नाही. त्यासाठी त्याने वाल्मिक कराड, विष्णू चाटे यांची देखील मदत घेतली असणार आहे. sudarshan ghule ताब्यात आल्यापासून मस्साजोग गावातील लोकांनी मागणी केली sudarshan ghuleला लवकरात लवकर फासावर लटकावं. जोपर्यंत sudarshan ghuleकडून पूर्ण माहिती मिळत नाही, त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून हे केले, तोपर्यंत त्याच्याकडे चौकशी केली जाणार. आणि फरार असलेला तिसरा आरोपी आंधळे याला देखील लवकर ताब्यात घेण्यात येईल. पण sudarshan ghule यांनी एवढ्या भयंकर पद्धतीने सरपंचाच्या हत्येचा प्लॅन बनवला होता, संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलंय. आता या घटनेमध्ये sudarshan ghule या आरोपीला मुख्य म्हणजे फाशीची शिक्षा व्हायला हवी. तसेच त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून हे केलं हे देखील बाहेर यायला पाहिजे. पण कदाचित असं देखील होऊ शकतो, sudarshan ghule हे आरोप सर्व स्वतःवरती घेईल आणि वाल्मिक कराडचा याच्यामध्ये काहीही हात नाही असं देखील सांगू शकतो. त्यामुळं असं होईल, वाल्मिक कराड या घटनेमध्ये निर्दोष म्हणून सिद्ध होतील. पण जर खरं पाहिलं तर sudarshan ghule, प्रतीक घुले या कोणी मुलांनी ह्या क्राईम केलाय तो सर्व क्राईम वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच केलाय हे देखील तेवढंच खरं आहे. जर आपण sudarshan ghuleची फेसबुक प्रोफाईल पाहिली नसेल तर एकदा फेसबुक प्रोफाईल उघडून पहा, त्यामध्ये तुम्हाला अनेक पुरावे मिळतील.